मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात बालाजी पाटील खतगावकर यांच्या परिवर्तन महारॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र या तीन सीमेवर असलेल्या मष्णेर देवस्थानाच्या प्रांगणात परिवर्तन महारॅलीची सांगता. शिवसेना शिंदे गटाचे बालाजी पाटील खतगावकर यांची मुखेड विधानसभेच्या निवडणुकीसाठी जोरात तयारी सुरू आहे. मुखेड तालुक्याच्या विकासाचा अनुशेष भरून निघावा, स्थलांतरित बेरोजगारांचे प्रश्न सुटावेत, उद्योगाचे नवे प्रकल्प यावेत, सर्वसामान्यांच्या हाताला काम मिळावे, शेतकऱ्यांसाठी सिंचनाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता आता बदल व्हावा म्हणत मुखेड कंधार तालुक्यातील जनतेने एक दूरदृष्टी असलेला नेता म्हणून बालाजी पाटील खतगावकरांना आगामी विधानसभेसाठी कौल दिल्याचे दिसून येत आहे. एक ऑक्टोबर रोजी काढण्यात आलेल्या परिवर्तन महारॅलीत मुखेड कंधार तालुक्यातील गावागावातील हजारोंच्या संख्येने या परिवर्तन महारॅलीत जनतेने भाग घेतला होता. आता विकासासाठी बदल हा झाला पाहिजे अशा घोषणा देत ही परिवर्तन महारॅली एक एक गाव करत महाराष्ट्र, आंध्रा, कर्नाटक या तीन सीमेवर असलेले मुखेड तालुक्यातील जनतेचे कुलदैवत मष्णेर येथे परिवर्तन रॅलीचा समारोप कार्यक्रम घेण्यात आला. मष्णेर या जाज्वल्य देवाचे मनोभावे पूजन करून बालाजी पाटील खतगावकर यांनी जनसेवेच्या कार्यासाठी बळ द्यावे असे साकडे घातले. एकंदरीत खतगावकरांच्या बाजूने वाढता जनसमुदाय पाहता आगामी मुखेड कंधार विधानसभेच्या या निवडणूक रिंगणात खतगावकरांचा विजय निश्चित असल्याचे चित्र दिसून येत आहे. गणगोत न्यूज, PANDURANG PUTHEWAD, मुखेड.
नंतर साहेबांच्या मनोगतानंतर आपला मष्णेर देवाच्या याच प्रांगणामध्ये याच प्रांगणामध्ये आपल्याला एक शपथ घ्यायची आहे. याच प्रांगणामध्ये एक मिनिटाची शपथ घ्यायची आहे. त्यानंतर कुणी हे राष्ट्रगीत होईल आणि कुणी जेवण केल्याशिवाय इथून जायचं नाही अशी विनंती करतो.
महाराष्ट्राचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या ठिकाणी ज्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी राजसत्ता सांभाळली अशा अहिल्यादेवी होळकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, सेवालाल महाराज, बसवेश्वर महाराज, महात्मा फुले, अण्णासाहेब साठे जे मातंग समाजासाठी आयुष्य घालवलं, अशा महान विभूतीला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मुखेड कंधार विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या परिवर्तन रॅलीमध्ये मसनेर येथे उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे आदरणीय भारतीय जनता पार्टीचे नेते, नांदेड जिल्ह्याचे भूषण व्यंकटराव पाटील गोजेगावकरजी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले गेले पन्नास वर्षे शेतकरी संघटनेमध्ये शेतकऱ्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं असे आमचे मार्गदर्शक आदरणीय गुणवंतराव पाटील हंगरगेकर, केंद्राच्या एम एस पी म्हणजे जे कृषी मूल्य शेतीचं जे भाव ठरवलं जातं, पाच सदस्यीय मंडळाच्या पैकी एक ते सदस्य आहेत असे आदरणीय गुणवंतरावजी पाटील हंगरगेकर. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय नेते, मुखेड पंचायत समितीचे माजी सभापती अशोक पाटील रावीकरजी, माझे मित्र सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर रामराव श्रीरामेजी, भारतीय शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंकर पाटील लुटे, मष्णेर देवस्थानाचे प्रमुख ज्यां ज्यांच्या आधिपत्याखाली मष्णेर देवाची या ठिकाणी धार्मिक उपासना होते आणि सर्व काही ज्यांच्या आशीर्वादाने हे इथं चालू आहे असे आमचे आदरणीय माधवराव पाटील बामणीकर, नारायणजी गायकवाड, लातूर शिवसेना जिल्हा प्रमुख सुभाष काटेजी, आमचे आदरणीय शिवराज पाटील मसलगेकर, मुखेड कंधार विधानसभेच्या क्षेत्रातून गोजेगावकर पाटील कुरळ्यापासून लोक आलेले आहेत. असा कुठलाही गण आणि सर्कल राहिलेला नाहीये, मुखेड राहिलेला नाही. आमचे शिवाजीराव पाटील सुद्धा इथं आलेले आहेत. खूप मोठी यादी आहे. मागे बसलेले मान्यवरांचे सगळ्यांचे मी नाव घेतलं तर फार वेळ जाणार आहे. मी आदरणीय व्यासपीठ इथं बसलेले माझे पितृतुल्य वडीलधारी, आया बहिणी, नवयुवक बंधू भगिनींनो, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव, माझ्यासोबत जे व्यासपीठावर आपल्याला चांगला पवाडा म्हणून दाखवला, वाघ्या मुरळीचं चांगलं गायन केलं, असे दोन्ही कलापथक फार मोठ्या संख्येने आजच्या रॅलीमध्ये शोभा वाढवली, असे सगळे भाग घेणारे माझे मान्यवर, या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आज खूप उत्तम साथ दिली, ते सगळे मान्यवर. व्यासपीठाला मी सांगू इच्छितो, आम्ही सहज चर्चा केली. आदरणीय गोजेगावकर पाटलांनी आम्हाला थोडं गायडन्स केलं. अशोक पाटील रावीकर, डॉक्टर श्रीरामे, आमचे हक्के पाटील आणि आमचे सगळे नवयुवक, त्यांनी ठरवलं आपण एक तारखेला मुखेड कंधार विधानसभेमध्ये मष्णेरचं दर्शन घेऊ आणि आपल्या कार्याची जी आता पुढची वाटचाल आहे, आपले मल्हार देव शिवजीचा अवतार आहे, हे सगळ्यांचे देव आहेत. इथं कुठली जातपात नाहीये. मी सुद्धा माझं लग्न झाल्यापासून इथं आलेलो आहे. एक आदर्श असं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. खंडेराया जेजुरी आणि मष्णेर हे महाराष्ट्राला वेगळं नाहीये. आणि असे आदर्श सगळ्या देशाला असलेलं शिवजीचं आदरणीय स्थळ मष्णेर, इथून आपल्या कार्याची आता मोठी लढाई आपण लढली पाहिजे या उद्देशाने ही परिवर्तन रॅली काढण्याचं नियोजन झालं. मी जे जे माझे बांधव आहेत तेवढ्या शांतता प्रियेने, सर तुम्हाला इथं हंगरगेकर पाटलांना तीन तास वेट करावं लागलं, मी माफी मागतो, कारण हा नियोजित कार्यक्रम एक वाजताचा होता. बंधू बांधव सुद्धा एक वाजता इथं बरंच मोठ्या प्रमाणात आले. माझ्यासोबत एक हजार गाडी होती. प्रत्येक गावातून लोक याच्यामध्ये भाग घेत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गोजेगावकर पाटील, मी आपल्याला विनंती करत होतो की तुम्ही थांबत थांबत या, काही नको. प्रत्येक गावामध्ये आमचं पाहुणचार होत होता. जेसीबीनं फुलं टाकत होते, फटाके वाजवत होते. अभूतपूर्व असं प्रतिसाद. गोजेगावकर पाटलांनी सांगितलं त्यांच्या चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणात त्यांनी असं काही पाहिलं नाहीये. हे लोकांचा प्रतिसाद आहे, हे आपल्या मान्यवरांचा आशीर्वाद आहे. लोक निश्चितच बदलाच्या तयारीत आहे. मी राजकारणी नाही आहे, मी सदतीस वर्ष प्रशासनाची सेवा केलेली आहे. माझी सुरुवात ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये ज्यावेळेस मी ॲग्रॉनॉमी सॉइल वॉटर मॅनेजमेंटचं शेवटचं वर्ष शिकवत होतो, मी राज्य शासनाच्या आयोगाची पूर्व परीक्षा दिली. मी एका पहिल्या ॲटममध्ये पास झालो. मुख्य परीक्षा दिली, पहिल्या ॲटममध्ये पास झालं. मला मुला मुलाखतीला संधी मिळाली. एकोणऐंशी अधिकारी निवडायचे होते. आम्ही सात लाख विद्यार्थी बसलेलो होतो. माझी निवड पहिल्या ॲटममध्ये झाली. त्याच्यानंतर मला मागे फिरून बघायची वेळ आली नाही. एक दीड दोन वर्षाचं प्रशिक्षण मी मुंबईत पूर्ण केलं. माझी पहिली पोस्टिंग नांदेड नगरपालिका आता जी आहे तिथं मुख्याधिकारी प्रशिक्षणार्थी म्हणून झाली. माझ्या कामाचा अनुभव पाहता त्यावेळेचे स्वाधीन क्षत्रिय सर होते, त्यांनी शासनाला विनंती केली बालाजी खतगावकरला देगलूर नगरपालिकेला मुख्याधिकारी करावं. त्रिपाठी सर आमचे सेक्रेटरी होते. कोणी काही न मागता मला देगलूर नगर परिषद मुख्याधिकारी म्हणून मिळालं. आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर, उदयदादा राजूरकर, अशोक पाटील राजूरकर मुखेडचे सभापती, आमचे आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर, मधुकररावजी पाटील खतगावकर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि देगलूरचं एक वेगळं वातावरण होतं राजकीय.
समाजवादी विचारसरणीचे ते लोक होते आणि त्या सगळ्या लोकांचा आग्रह होता, तुम्ही ज्या घराण्यातून आलात आम्हाला बर्बाद करू नका, आमचं देगलूरचं वैशिष्ट्य तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून कायम ठेवा. मी त्यांना शब्द दिला. सुरुवातीला ते घाबरले होते. पोसटी दादा असतील, त्यावेळेसचे कृष्णराव देशपांडे असतील, मधुसूदन देशपांडे असतील, आमचे आदरणीय नगराध्यक्ष गंगाधरजी जोशी असतील, काजी तन्वीरजी असतील, मैलागिरी असतील, नागनाथ पाटलाचे वडील किशनराव पाटील असतील, एक मोठी मंडळी होती. झरीकर पाटील होते, आमचे करतार सिंग राजूरकर पाटील होते, आमचे आदरणीय आजचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर तेव्हापासून माझ्या पाठीशी आहेत. मला देगलूरमध्ये काम करायची संधी मिळाली आणि मी देगलूरचं अति वेगळं काम केलं. मी कुठलाही राजकारण तिथं येऊ दिला नाही. समाजवादी विचारसरणीची जी नगरपालिका होती आम्ही त्याला आदर्श मानलं. तिथल्या लोकांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं, त्यांना पूर्ण संरक्षण दिलं. आदरणीय देशाचे गृहमंत्री शंकररावजी चव्हाण त्यांनी सुद्धा कधी नगरपालिकेमध्ये इंटरफेअर नाही केला. आणि मला या मंडळींनी दोन वेळेस माझी बदली कॅन्सल केली. मला चार वर्ष देगलूरला काम करायची संधी मिळाली. मी हे का सांगतो, आम्ही असं कुठलंही दडपण घेऊन, भेदाभेद घेऊन आयुष्याच्या कधीही काम केलेलं नाहीये. जे जनतेला मान्य आहे, जे लोकांना मान्य आहे, ते काम आयुष्यभर आम्ही विकासाचं केलं. मी देगलूरमध्ये गार्डन केली, मी देगलूरमध्ये शाळा बांधल्या, देगलूरचे सगळे रस्ते मोठे केले. त्यावेळेस आम्ही देगलूरला नाट्यगृह बांधलं. जॉर्ज फर्नांडिस सरांच्या हस्ते त्याचं आम्ही लोकार्पण केलं. पाणीपुरवठा योजना केल्या. लेंडी धरणा, आपलं जे करडखेड धरण आहे तिथून पाण्याची योजना केली. देगाव असेल, लेंडी नदी असेल, तिथून पाण्याची योजना केली. शॉपिंग कॉम्प्लेक्स दोन बांधले, वाचनालय बांधला. आपल्याकडे नव्याने टीव्ही आल्या होत्या तर त्याचं कार्यालय आम्ही बांधलं. नगरपालिकेने ती जागा दिली आणि ती वास्तू बांधली. नगरपालिकेची भविष्याची इमारत हॉटेल बेस किंवा ते मदनूरच्या रस्त्याला नेण्याचं किंवा तिथं दवाखाना शिफ्ट करण्याचं हे सुद्धा नियोजन त्यावेळेसच केलेलं होतं. नगरपालिकेत सुद्धा शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधला. म्हणजे चार वर्षामध्ये देगलूरमध्ये आम्ही त्या काळात जे काम केलं त्याच्यानंतर कोणी काम करू शकलं नाही. त्यानंतर मी परळीला काम केलं, अद्भुत काम केलं. या राज्याचे उपमुख्य एखादं तांत्रिक मोठं कॉलेज आहे, आरोग्याच्या फार मोठ्या सुविधा आहेत.
सिंचनाच्या सुविधा आहेत, व्यवसायाच्या सुविधा आहेत. पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्याकडे साधी एम I D C नाहीये. ज्यावेळेस ही चळवळी सुरू झाल्या, माझ्याकडे चर्चा झाल्या, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केली, एम I D C नाही. ते म्हणले असं कसं आहे? म्हणलं बिलकुल तिथं काहीच नाहीये. एक लेटर घेतलं आम्ही एका कार्यकर्त्याचं, विवेक पाटील चोंडीकर साहेबाचे आदेश घेतले, यंत्रणेला आदेश दिले आणि त्याची प्रोसेस सुरू झाली. पाटील साहेब, आता एम I D C मुखेडला होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. मग काही लोकांना जाग झाली, मग त्यांनी आपली लेटरबाजी सुरू केली. अरे पण ते आता आम्ही कशाला, माझ्या आयुष्यात मी कुणाबद्दल एक शब्द बोलत नाहीये, पण तुम्हाला रोखवलं होतं कोण? तुमचे काका, तुमचे वडील, तुम्ही किती वर्ष या सत्तेत आहोत? म्हणजे हे सुचलं नाही की अभ्यास नाहीये? मग कशासाठी आपण हे राजकारण करायचं? आम्ही व्यंकटराव पाटलांच्या हाकेला समोर आलेला आहे. त्यांच्यासारखे माझ्या पाठीशी या विभागात पंचकोशीमध्ये कमीत कमी तीनशे लोक आहेत. मी आज कुणाचं नाव नाही घेत, प्रॉपर वेळेला हे सगळे मंडळी तुम्हाला दिसून येतील. खूप वेळ झालेला आहे आपला, जास्त वेळ घेत नाहीये, पण आपल्याला एक लाखापेक्षा जास्त हटकर धनगर समाज इथं आहे. आदर्श अहिल्याबाईचा आपण इतिहास जर पाहिला, हिमालयापासून तर कन्याकुमारीपर्यंत त्यांनी शिवजीचे सगळे देवालय याची पुनर्प्रतिष्ठान केली, घाट बांधले, धार्मिक शाळा बांधल्या, बंधुत्व आणि समताचं राज्य केलं. आदर्श छत्रपतीचे सगळे गुण अहिल्याबाईकडे होते. त्यांचे बांधव अहिल्याबाईचा पुतळा उभारण्यासाठी गेले कितीतरी दिवस लोकप्रतिनिधीच्या मागे फिरतात, पण त्याला न्याय नाही मिळाला. ज्यावेळेस आम्ही मुखेडमध्ये काम करण्याची सुरुवात केली, आदरणीय गोजेगावकर पाटील असतील, अशोक पाटील रावीकर असतील, मंडलापूरची कंपनी असेल किंवा आमचे डॉक्टर श्रीरामे असतील, त्यांनी मला आग्रह केला, साहेब आमच्या पूजनीय अशा अहिल्यादेवीच्या पुतळ्याचा मार्ग तुम्ही फायनल करा. मी वरिष्ठाला याच्याबद्दल विनंती केली. मुखेडमध्ये बऱ्याच जागा आम्ही बघितल्या, पण मला जी अपेक्षित जागा होती ती कुठं मिळून आली नाही. शेवटी शिवरायांचा जो पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तहसील कार्यालयाच्या साईड मार्जिनमध्ये आहे, त्याचा आम्ही विचार केला.
आणि पंचायत समिती त्या दोन पुतळ्याच्या समोरच पाटील साहेब पंचवीस बाय पंचवीस फुटाची जागा मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमने आम्हाला देऊ केली, लेखी पत्र आम्हाला मिळालं. आता ह्या पुतळ्याच्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी असतात ते करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि शानदार असा अहिल्यादेवीचा पुतळा आपल्याला आदर्श राहील असं शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरून रस्त्याच्या त्या साईडला आम्ही उभारत आहोत. ही एक मोठी आम्ही लोकांना अपेक्षित असलेली कारवाई आम्ही करत आहोत. या जिल्ह्यामध्ये एम I D C नाही, एम I D C आम्ही तयार करत आहोत. लेंडी धरणाचा प्रश्न वेळ आल्यापरी आम्ही पूर्ण बोलू. जे सोन्याचे चमचे घेऊन जमतात त्यांना युनिट काय समजणार आहे? हंगरगेकर साहेब, किलो कशाला म्हणायचं, छटाक कशाला म्हणायचं, ग्राम कशाला म्हणायचं, हेक्टर आणि एकर तर फार कोसावरच आहे. पण मी तुम्हाला खात्री देतो, आपण दहा लाखाच्या खाली नाही, काही ना काही दहा लाखापेक्षा जास्तीची रक्कम पर हेक्टर ह्या लोकांना मिळवून दिल्याशिवाय हा बालाजी पाटील आणि त्याच्या पार्टी मागचे सगळे मान्यवर आम्ही स्वस्थ बसणार नाहीये. आम्ही हा पॅकेज पाचशे कोटीचा केलेला आहे. खरंच मलाही वाईट वाटते, मी बोलणार नाही म्हणलं, पण आता पर्याय नाहीये. एकशे सत्तर कोटीचा हा पॅकेज घाईगर्दीत कोणीतरी रिकमेंड करतोय आणि आमच्या शेतकऱ्यांचे आसू विचारातच घेतले नाही, म्हणजे किती दुर्भाग्य आहे. चाळीस वर्ष आमचे गेले, अजून दोन महिने जातील, चार महिने जातील, पण आमच्या शेतकऱ्याला दहा लाखाच्या खाली एकही पैसा आम्ही मान्य करणार नाहीये. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जाहीरपणे सांगतोय. अजून वेळ गेलेली नाहीये, अजून दोन तीन तर कॅबिनेट होतील. आदरणीय गोजेगावकर पाटलाचं ह्याच्यावर खूप लक्ष ठेवून आहे, मला ते बसू देत नाहीयेत. आमचे राज्याचे अपर मुख्य सचिव कपूर साहेबांशी आमच्या वेळोवेळी बैठका चालू आहेत. सर, मी मागच्या आठवड्यामध्ये राजू रावणगावकर आणि त्यांचे सहकारी मी परत कपूर सरांना भेटलं. आपण जे सांगितलं एकरी दोन लाख आणि हेक्टरी काय पाच सहा लाखाचा जो पॅकेज आहे आम्हाला मान्य नाही, मी सांगून आलेलो आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. तर येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये हे पाचशे कोटीचं पॅकेज आपण मंजूर करून घेऊ असे मी आपल्याला हमी देतो. मुखेड वीरभद्राचं मंदिर हे कुलदैवत आहे, ते कुण्या एका समाजाचं नाहीये, सगळ्यांचं आहे. मौनावती नगर असं त्याचं मी लहानपणापासून वीरभद्र मंदिराची यात्रा आणि तिथं जे अग्निकुंड असतो त्याच्यावर मी चाललेला आहे. ज्याच्या मनात पाप नाही त्याला ते पोळत नाही. मी ते अनुभव घेतलेला आहे. कोणी माहीत आहे की नाही, ते जे वीरभद्राचं मंदिर असते ना, ढाळत होतं ना, त्याच्या पुढे ते अग्निकुंड ठेवायचे आणि ज्याच्या शक्ती असेल त्यांनी चालत जाऊ शकतो. आणि मी खूपदा गेलेलो आहे. ते आशीर्वाद मी घेऊन मोठा झालेला आहे. त्याचं पुनर्निर्माण होते, मी त्याचं स्वागत करतो, पण ते कॉन्क्रीटमध्ये होणं, सिमेंटमध्ये होणं आम्हाला मान्य नाही. माझ्या मागे कमीत कमी हजार दोन हजार लोकांनी, लिंगायत बांधवांनी शिवजीचं मंदिर हे हेमाडपंथी मंदिर असलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. परमेश्वर आम्हाला ताकद देऊ. येणारं वीरभद्रचं मंदिर हे दगडी चिरेबंदी याच्यामध्येच करण्याचे मी या ठिकाणी आपल्याला आव्हान देतो आणि त्या पद्धतीने काम केलं जाईल असं सांगतो. या ठिकाणी मष्णेर हे सगळ्यांचं दैवत आहे. सादिक ताम माधवराव पाटील, मला पहिली आमची चर्चा झालेली आहे हंगरगेकर पाटील साहेब, त्यांनी या देवाला, माधवराव पाटील जाहीर करू की नंतर या ना, हा म्हणजे जे जे ह्या मसनेर देवाला या ना, देवाच्या पुढे काय हो, हा हा आम्ही तुम्ही आम्हाला विधानसभेमध्ये शक्ती द्या. माधवराव पाटील माझ्या पाठीशी आहेत. मसनेरचा आम्ही परिपूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही विडा उचललेला आहे. मसनेर हे आमचं आद्य दैवत आहे. या ठिकाणची
बालाजी पाटील खतगावकर साहब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील खतगावकर साहब तुम आगे बढ़ो.
मसनेरच्या धार्मिक स्थळाला धार्मिक पर्यटनाचा दर्जा कसा मिळेल यासाठी आम्ही पहिला काम करणार आहोत. एकदा धार्मिक पर्यटनाचा दर्जा मिळाला की मग यामध्ये त्याची कंपाऊंड वॉल असेल, त्याच्यासाठी आवश्यक असलेले जमीन संपादनाची कारवाई असेल, धर्मशाळा असेल, पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, सभामंडपाची व्यवस्था असेल आणि सार्वजनिक महिला आणि पुरुषांना शौचालयाची आवश्यकता असतं, या सगळ्या स्नानघराची आवश्यकता असते, कारण नदीमध्ये आपल्या आया बहिणी आणि पुरुष स्वतःला फ्रेश होतात. हे धार्मिक स्थळ आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे विकसित करणार आहोत. या ठिकाणी आपल्या एक शब्द काही म्हणणार नाहीये. आम्ही ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी कुठं जातो तर एखाद्या दारुड्याला समोर करायचं, पण आम्ही त्याला भिणारे लोक नाहीये. एखाद्या आमच्या सामील झालेल्या माणसाला अविश्वास ठराव आणायचा, कुणाला काहीतरी फोन करून धमकी द्यायचं. आता हे राजकारण बंद केलं पाहिजे. ही जनता जनार्दन जर खवळली तर दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही, बाहेर फिरणं मुश्किल कर. आम्ही सुद्धा मुंबईला पंचवीस वर्ष नोकरी केलेलं आहे, राजकारण जवळून बघितलेलं आहे. कृपा करून कोणीही खालच्या पातळीत जाऊन राजकारण केलं नाही पाहिजे. आपण एकाच भावाचे भावंड आहोत. लोकशाहीमध्ये आपण काय म्हणतो, भारत माझा देश आहे, आम्ही सगळे बांधव आहोत. आपण सगळे बांधव असताना आमचे विचार वेगळे असतील, त्यांचे विचार वेगळे असतील, पण एवढा नीचपणा आपल्यात येऊ दिला नाही पाहिजे. जे सत्य होतं ते पाहण्याची ताकद ठेवली पाहिजे. अजून याच्या पुढे तर खूप गोष्टी होणार आहेत, तर कृपा करून आपण कोणीही कुण्याही गोष्टीला घाबरलं नाही पाहिजे. सगळी शक्ती तुमच्या पाठीशी राहील. खुल्या मनाने जे तुम्हाला भावेल, जे तुम्हाला सत्य वाटेल, हे येणाऱ्या विधानसभेच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी ते दाखवून दिलं पाहिजे की शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. जे तुम्हाला चांगलं वाटतं त्यांना तुम्ही ते मतदान केलं पाहिजे. निश्चितच आपला विकास असेल, समाजाचा विकास असेल, आपल्या भागाचा विकास असेल, इथं आता एक दोन नाही पाच दहा इंजिन आपल्या पाठीशी आहेत. तर मी आपल्याला हमी देतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उशिरा एकही माणूस इकडे तिकडे न जाता आज माझा आणि माझ्या सगळ्या मान्यवरांचे विचार ऐकले, संयोजकांनी आमच्या सगळ्यांचा सत्कार केला. याच्यानंतर एक छोटीशी एक मिनिटाची शपथ होणार आहे, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. तर कृपा करून एवढी साथ दिल्याबद्दल आणि या परिवर्तनाच्या रॅलीमध्ये हे सगळे मान्यवर माझ्या सोबत आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा माझा हृदयिक आभार व्यक्त करतो.